बहीणच भावाला संपवत आहे का? बहीणच भावाचा बदला घेत आहे का? भाऊ एकटा पडलाय आणि बहीण मात्र अजून काहीच बोलत नाही. मस्साजोगच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती शितोळे उडत असताना पंकजा मुंडे अजून गप्प का आहेत? मंडळी, तुम्ही या व्हिडिओवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही बनवत असतो. महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार हे स्थापन झालं आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये देखील स्थान मिळालं. मंत्रिमंडळामध्ये त्यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्री हे स्थान मिळाल्याबरोबरच त्यांच्या मागे आता सरीसती लागल्याचं दिसत आहे. त्यांचा जवळचा असलेला मित्र म्हणजे वाल्मिक कराड याच्यामुळे त्यांचे चांगले पाय आता हे खोलात जाताना दिसत आहेत. तर पंकजा मुंडे यांनी त्यांची पाठराखण करण्याऐवजी आता हात झटकले आहेत. म्हणजे पंकजा मुंडे या आपल्या भावाचा बदला घेत आहेत का? तर ते कसे? तर बीडमध्ये मस्साजोगचं प्रकरण आणि संतोष देशमुख यांची हत्या झाल्याबरोबरच आता बीड जिल्ह्यामध्ये अजून एक चर्चेला उधाण आलं होतं. ते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त एकाच विशिष्ट समाजाची आणि उच्च स्तरावरती अधिकारी हे आलेले आहेत आणि हे कोणी आणले? तेव्हा पंकजा मुंडे म्हणतात, माझा याच्यामध्ये काही संबंध नाही, हे मागच्या मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी आणलेले आहेत, त्यांचा याच्यामध्ये संबंध आहे. म्हणजे आपल्या भावाचे पाठराखण करण्याऐवजी आपल्या भावावरतीच हे थेट आरोप केले जातात का, हेच आपल्याला इथे दिसून येत आहे. तर पंकजा मुंडे आपल्या भावाचा बदला घेत आहेत का? तर धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे वरती एक गंभीर आरोप केले होते. जेव्हा चिक्की घोटाळा समोर आला तेव्हा धनंजय मुंडे यांनी जास्त लावून धरलं होतं आणि चिक्की घोटाळा हा जनतेसमोर आणला होता. आता त्याचाच बदला म्हणून पंकजा मुंडे हे आपल्या भावाकडं पाहत आहेत का? तर मंडळी, याच्या मागे खूप काही कारणे आहेत का? तर धनंजय मुंडे यांचे अजून जास्त पाय हे खोलात जाताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये सर्वात दोन मोठे नेते म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघामधून येतात. परळी मतदारसंघावरती धनंजय मुंडे यांचा चांगला दबदबा आहे. तो दबदबा कायम आणि कमी करण्यासाठीच पंकजा मुंडे ह्या अंधारातून काही खेळी करत आहेत का? अद्याप पंकजा मुंडे यांचा कुठलाही मतदारसंघ नाही, पण मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात कधी कधी लढत देखील होते. ही लढत कायमचीच मिटवायची आहे म्हणून पंकजा मुंडे अंधारातून काही खेळी करत आहेत का? अद्याप धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती गंभीर आरोप हे लागले जात आहेत. तर वाल्मिक कराड यांच्या भोवती आता ईडीचे देखील रडार येणार आहे. अद्याप अशात धनंजय मुंडे यांचं वाल्मिक कराडसोबत काही संभाषण झालं होतं का, हे देखील पुरावे अजून समोर येणार आहेत. त्यातच पंकजा मुंडे यांनी हात झटकले आहेत. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.